नोकऱ्यावाले पैसा आला की दारू पिते आणि हे मोटरसायकल घालते अंगावर आणि मरून जाते.
हा. हो.
सांभाळा रांड केली की शेतकऱ्याला दिलेलीच लेक चांगली नांदती या.
नाही पण मग
थोडं मालाला भाव द्यावं.
हा हा.
मग आता अजून आमच्याकडे कुणी गरीबाकडे बघतीलच नाही ना, मजूरदारकडे. मग केले प्रयत्न, पण का अजून आमचं प- पोहोचतच नाही तिथं लवकर, तर गरीबाचं पोहोचत नाही तर मग
का तुमचे लोकप्रतिनिधी मंत्री आहेत?
आमची अडचण म्हणजे पैसा मिळत नाही, मजुरी करून खायची, काय करायचं?
कृषी मंत्र्यांच्या परळी विधानसभा मतदारसंघात आपण सध्या आहोत. पण खरंच कृषी मंत्र्यांच्या या विधानसभा मतदारसंघात बळीराजा हा सुखी आहे का? त्याच्या अपेक्षा पूर्ती होत आहेत का? या सगळ्या गोष्टींचा आढावा आपण गेल्या काही दिवसांपासून घेतोय, बघतोय, पूर्ण बीड जिल्ह्यात जातोय. आज आपण इथे या मतदारसंघात आलेलो आहेत. पण इथले का बाबा माझ्या बरोबर आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. नेमक्या त्यांच्या सरकारकडून काय अपेक्षा आहेत, अं, सध्या काय गोष्टी मिळत आहेत, काय योजनांचा लाभ मिळतोय, काय बाबा काय सांगाल?
काय नाही अजून सध्या सरकारचं काहीच नाही. आता आम्ही मजुरी करून खाता बस, त्याच्या पुढे काय नाही आम्हाला सरकारचं आतापर्यंत काहीच नाही.
हं.
मग केले प्रयत्न, पण का अजून आमचं प- पोहोचतच नाही तिथं लवकर, तर गरीबाचं पोहोचत नाही तर मग
का तुमचे लोकप्रतिनिधी मंत्री आहेत, कृषी मंत्री आहेत, शेतकऱ्याचे मंत्री आहेत.
हो. हो, मग शेतकऱ्याचे मंत्री आहेत.
हा.
मग आता अजून आमच्याकडे कुणी गरीबाकडे बघतीलच नाही ना, मजूरदारकडे. बरोबर आहे.
बरोबर.
हो, त्याचं काय आता अपेक्षा नाही आमची.
मग
मला सरकार मेहनत करून खाता, मजुरी किती पुरणार आहे आम्हाला काय?
काय सांगणार स- सरकारला, काय अपेक्षा आहे तुमच्या, काय बोलाल?
आमच्या अपेक्षा आता आम्हाला गरीबाला बघावं जाईल.
हो.
अपेक्षा आहे आमची की काय मदत करावी गरीबाला. आता आमचे जन्म गेले ह्याच्यामध्ये नोकऱ्या करू करू,
दुसऱ्याच्या शेतात काम कर,
दुसऱ्याच्या शेतात काम करू, दुसऱ्याची मजुरी.
काय कशामुळे परिस्थिती आली ही मग?
परिस्थिती पहिल्यापासूनच आहे म्हणायची. आता आम्ही काय काही नाही, आम्हाला शेत नाही, बाडी नाही, काय नाही, मजुरी, शिक्षण नाही म्हणायचं, शिक्षण बी नाही, काय नाही, अडाणी आहोत आम्ही.
सरकारच्या काही योजनेचे पैसे मिळतात?
सरकारच्या योजनेचे अजून काय मिळेल नाही. कागदपत्र केले पण शेवटला गेले नाहीत. मधात तरीच काहीतरी अडचणी यायच्या.
हं.
गरीबाला पैसे नाही मिळाले, अडचणी येते आज टाइमला अडचण, पैसा हे करा म्हणले, हे कागदाला पैसे नसते, जायला पैसे नसते, ती मजुरीच करावी लागते, तवर ही स्कीम निघून जाते.
हो बरोबर. हम्म. हो. हा.
असं आहे आता काय काय करणार गरीबांना?
बरोबर.
ती सरकारनंच बोलायला पाहिजे काय बाबा गरीबासाठी काय ते योजना काढायची.
बरोबर.
मग ती काढली मग मध्ये ती पोहोच होत नाही लवकर.
हम्म.
आमची अडचण म्हणजे पैसा मिळत नाही, मजुरी करून खायची, काय करायचं त्या पैसा? सालभर मजुरी एक लाखामध्ये काय साल बघणार आहे?
बरोबर.
एक सालामध्ये मजुरी भागते नाही, काय नाही, म्हणून ही परीक्षा आहे बघा.
खरं तर खूप गंभीर परिस्थिती आहे ही. शेतकरी आजही आपण दोन हजार चोवीस मध्ये जगतोय, पण आजही शेतकरी एका मूलभूत अ, गरजांसाठी झगडतोय. त्यांची जी लढाई आहे ती खूप छोट्या छोट्या गोष्टींची लढाई आहे, फार काही मोठ्या अपेक्षा नाही आहेत. एकीकडे हजारो कोटींची पॅकेजेस, ते सगळ्या गोष्टी घोषणा केल्या जातात आणि दुसरीकडे या शेतकऱ्यापर्यंत मात्र अजूनही काही गोष्टी पोहोचलेल्या नाहीयेत. अशीच परिस्थिती एकंदर कृषी मंत्र्यांच्याच मतदारसंघात आपल्याला पाहायला मिळते. हे खरं तर खूप भयावह आहे. काय कुठे बसले तुम्ही इथं? चिखल आहे सगळा.
कुठं बसा, कुठं
हा, बस स्टँड बांधून देणार का तुमचे लोक?
सोय करा ना, बांधून द्या ना तुम्ही.
काय सोय करायची?
ते तुमच्या लोकप्रतिनिधीने बांधलं पाहिजे, मंत्री आहेत ते आता.
हो ना.
हा? काय मागण्या आहेत तुम्हाला? तुमच्या लोक, तुमचे आमदार खासदार त्याच्याकडून काय अपेक्षा काय आहेत, काय पाहिजे?
काय पाहिजे? लाईट बिल शेतकऱ्याचं मा माफ करावा,
हा.
शेतकऱ्याच्या मालाला भाव द्यावा. आम्ही शेतकरी.
हो. मग शेतकऱ्याच्या मालाला भाव द्यायला तुमचे आमदार कृषी मंत्री आहेत, म्हणजे शेतीचेच मंत्री आहेत. तुम्हाला माहिती आहे का हे?
काय माहिती आम्हाला रानगट्या बायाला
काहीच माहित नाही. <laughs> अरे पण तुमच्या शेतीचे प्रश्न सोडवायसाठी तुमच्या आमदाराला मंत्री केलेले आहे तिथं.
काय कळायला आम्हाला.
तुम्ही म्हणता शेताला भावच नाही, मग आता कसं करायचं? आता निवडणूक आहे दोन महिन्यावर, माहिती आहे का तुम्हाला?
शेतातल्या शेतातल्या मालाला भाव नाही तो भाऊ.
हा, कसं भेटणार भाव मग?
आणि कसे देतात कोणाला ठाऊक?
तेवढं काय कळायला आम्हाला कसं
हम्म.
हा, काय कळलं रोजगार.
भेटल ते एवढं मग.
अहो लग्न होईना पोरांचे, तुम्हाला माहिती आहे का मावशी?
हा.
हो, शेतकरी म्हणले की लग्न पोरी देणार लोक मग.
आता नोकरी कुठली आणावा नसलेच.
हा, पण शेतात तरी काय आहे?
ते शिकलं बी नाही ना, कोणत्यातच नाही आड मार्गाला.
शेताशिवाय काय खरंय?
शेताशिवाय खरं नाही म्हणाले, शेतात तरी काय आहे मला सांगा ना तुम्ही. पोरगी द्यायलेत का शेतकऱ्याला?
काहीच नाही.
हाय ना, ते लोक
ते नग म्हणते.
हा, तुम्ही जा बरं.
येडे येत, ते नाही पुरी देणार, येडे येत.
हा, का बर?
धडकतला नोकऱ्यावाले पैसा आला की दारू पितेत आणि हे मोटरसायकल घालतेत अंगावर आणि मरून जाते.
हा. हो.
सांभाळा रांड केली की.
हा.
हा, आहे का नाही?
हो.
चुक नाही.
बरोबर आहे.
हा, शेतकऱ्याला दिलेलीच लेक चांगली नांदती या.
नाही पण मग पण देत नाहीत ना.
देईना तर येडे येत ते, येडे येडे येत ते, देत नाही तर.
हा, नको म्हणाले. हा. बाबा बघा, आम्ही तुमच्या गावात आलो आता. हा खरं तर कृषी मंत्र्याचा मतदारसंघ आहे, बरोबर आहे का नाही?
हो. हो सर.
पण शेतकरी खरंच इथं खुश आहे का हो?
नाही नाही, आहे आहे, खुश आहे, खरंच आहे खुश.
हा. हम्म.
तर एवढं काय किती दिलं तरी आपल्याला साहेब पुरत नाही.
बरोबर.
आपण बी मेहनत करून आपण बी त्याच्यामध्ये केलं पाहिजे असं आमचं मत आहे, शेतकऱ्याचंही मत आहे आणि सरकारचंही धोरण चांगलं आहे सध्या.
हो.
हो.
सरकारकडून काय अपेक्षा आहेत तरी तुम्हाला?
सरकारकडून अपेक्षा आहे कर्जमाफी एक हो.
बर.
अं, दुसरी गोष्ट थोडं मालाला भाव द्यावं.
हा, मग शेतकरी खुश नाही ना, मालाला भाव नाही म्हणजे.
हा, माल बा- हे बघा साहेब, किती बी जरी आम्हाला शेतकऱ्याला दिलं तरी ते कमीच पडणार आहे.
हा. बरोबर. हा.
हे मुद्दा आपण शेतकऱ्यानं सुद्धा घेतला पाहिजे.
हम्म.
आणि थोडी त्यानं मदत जर केली याला मालाला योग्य भाव तर अं, बरं आहे.
हो.
सध्या काही अडचण नाही, काही नाही, काही नाही.
पोरांचे लग्न होईना गावाकडच्या, शेतकरी म्हणलं की पोरी द्यायला नको म्हणाले.
आता तो आता ते प्रश्न कसा झाला साहेब सांगू का तुम्हाला?
हा, सांगा ना.
अं, मुली कमी झाल्या, बरोबर आहे.
हो. हो.
मुली कमी झाल्या चौघांना दर कमी झाले, बरोबर आहे.
हा.
दुसरी गोष्ट, विद्या मुलाला अं, शिकण्याची किंवा शेतीकडे येण्याची ओढ नाही, मोकळं फिरून खाण्याची ओढ लागली.
हा.
हे असं सध्या चालू आहे.
बर.
अं, जे जुना शेतकरी या काम करणारा तोच काम करतोय.
हम्म. हो. हम्म.
सध्या नवीन थडीचे नव्या जवानीचे पोरं शेतामध्ये यायला तयारच नाही.
अच्छा.
म्हणजे शेती करूच वाटना त्याला.
हम्म.
जस ज्या आप- जसं आपल्याला अं, मोकळं फुकट खायला जसं मिळेल त्याच्याकडे जास्त कल आहे सध्या नवीन थडीचा.
हा. अच्छा.
हो.
मग तुम्ही खुश आहेत का पण तुमचे त्या आमदार खासदार कडून का सरकारकडून?
सरकार करून खुश आता राहिलं तरी नाही राहिलं तरी आपलं मानीन कोणती आणि ऐकत आहे कोण?
कोणीच ऐकत नाही.
कोणी ऐकत नाही.
आम्ही आलो ना तुमचा आवाज बनवून सरकारपर्यंत तुमचा आवाज पोहोचवायला, त्याच्यामुळेच आलो आम्ही. का बा सरकारला तुम्ही काय सांगणार आता?
काय सांगा <laughs> सरकार?
तुमचं आयुष्य गेलं किंवा आता एकोणऐंशी वर्ष गेलं, तुम्ही बसले पारावर.
नाही, आयुष्य गेलं हे आमचं सर, दादागिरीचंच आयुष्य गेलं.
मग काय, पण अजून तिथंच आहे ना, पुढं कुठे गेले सांग?
हा, दादागिरी. हा, आणि तिथंच आहे. हा, पुढं नाही गेलो कुठे.
मग पुढं काऊन नाही गेले?
का हे जाऊच देत नाहीत लोक.
हा.
हे जाऊच देत नाहीत पुढं जाऊच देत नाहीत तरी दादागिरीच आहे.
पुढारी का? हो.
असलं काम आहे आमच्या गावात तर तसलंच आहे बघा या गावात पुढं दादागिरीच आहे.
हो. अच्छा.
दुसरं काही नाही. गोरगरिबाचं तर आमच्यासारख्याचं चलूच देत नाहीत काय.
ऐकतच नाही.
हम्म. काम पडलं की मग तिथं दहा दोन हजार जायचं, दहा हजार जाऊ.
बर.
मग ते देणार, ते काम करून घेणार आणि चालणार लोक. याला ह्याच्याच माग आहे.
बरोबर.
काय करते मग?
खरंय.
नाही लागा शेती नाही साहेब सगळ्या हरिजन लोकांना तिथे.
हो.
आणि आम्ही हरिजन आहे.
हो.
आम्हाला शेती नाही. क- कोणतं म्हणून त्यांना हे मा हे करा चट करावं त्यांच्या आपलं कोणतंच कडीला जात नाही. त्याच्यामुळं करणार नाही. जे म्हणतील ते ऐकायचं, चालायचं चालायचं, दुसरं काय नाही.
तर
शेतीमालाला भाव व्यवस्थित देणं हे गरज आहे.
हम्म. हम्म.
आणि मजुरी लोक काय करते, कामापुरतं का पैसे पैशापुरतं काम करीना नाही, थोडं काम करते आणि निघून जाते.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळं शेतकरी खूप अडचणीत आहे.
अच्छा.
अं, शेतात जो माणूस शेतकरी त्याला पूर्ण शेतीतलं त्याच्या घरच्याच्यानं काम होत नाही करणं, त्याला मजूरच लावावा लागतो.
हम्म. हम्म. हो.
मजूर लावला तर तो पहिल्यासारख्या जुन्या काळासारखा पैसा दिला तर तेवढं काम करीत नाही.
हो.
आणि काही सांगतो काम, इकडे जायचं तिकडे जायचं इकडे जायचं हे करायचं ते करायचं.
हम्म.
त्याच्यामुळं शेतीकडे येण्याचा जनतेचा कौल कमी आहे.
अच्छा.
म्हणजे शेत करायचंच नको असं एक लोकांच्या मध्ये ह्याच्यामध्ये एक बिंबले बिंबलेलं आहे.
हा. बरोबर आहे. बरोबर.
हा, असं झालंय.
ठीक.
आणि हे आरक्षण हे ते हे सगळं जो शिकेल तो टिकेल.
म्हणजे शेतीकडे येऊ नका, गांधीजी म्हणायचे गावाकडे चला, गावाकडे चला, पण आता गावाकडे नाही यायचं का मग आम्ही?
हा हा. नाही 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 ते- हो.
तरुण, आम्ही तरुण आहेत ना, आम्ही गावाकडे यायचं का नाही यायचं?
नाही नाही, यायला पाहिजे, शेती केलीच पाहिजे.
हो. हो.
पण ते आता करीत नाहीत, त्याला नाविलाज आहे.
हम्म.
त्या आशेकडे आहेत. जे आता कसं असतंय, माणूस प्रत्येक माणूस आशेवर जगलेला जातो.
हम्म.
शेतकरी जगतो, तरुण वर्ग ही ते पण काय येतंय की काय नाही, की कुठे ह्याच्यात काही गवसत का त्याच्यात काही गवसत, असं मनस्थिती या सध्याच्या या.
बरोबर.
आणि हे राजकारण हे म्हणजे हे आरक्षण हे नाही, हे सगळं चुकीचं आहे.
हम्म.
आरक्षण हे कुणालाच नाही मिळायला पाहिजे.
बर.
जो शिकला त्यालाच आरक्षण मिळायला, त्याचीच नोकरी त्याचंच कराय.
हा. खूप चांगला मुद्दा आहे, बरोबर म्हणतात.
हे ह्याला इतकं द्या आणि त्याला तितकं द्या आणि त्याला तितकं द्या, हे सगळं द्यायला नाही पाहिजे. आणि स- नाही, हे सगळं संपवायला पाहिजे, असं एक आमचं मत आहे शेतकऱ्याचं.
तुझ्या भावना. हो. बरोबर. खर तर काकांनी खूप चांगला मुद्दा उपस्थित केलेला आहे बरं का. आपण अ, पांगरी गावात आहेत, परळी विधानसभा मतदारसंघ आहे हा.
हो.
दोन्ही आजोबांशी आपण चर्चा केली, त्यांनी पण खूप चांगले मुद्दे उपस्थित केले.
हो.
शहरात गेलो, शहरातली लोक तुम्हाला सांगतो बोलायलाच तयार नाही.
हो.
कॅमेरा बघितला की पळून चालले, बोला ना. मग ही भीती कशामुळे ते पण आम्हाला कळणं झाले.
अच्छा.
लोकांमध्ये काय भीती आहे का काय आहे नेमकं काय?
नाही नाही, आम्हाला नाही शेतकऱ्याला साहेब भीती.
मग शेतकऱ्याला भीती नाही, बांधावरचा माणूस खरं बोलायला, पण शहरातला माणूस बोलू शकत नाही.
नाही नाही, हा हा, नाही, शहरात कसं झालंय, ते बाकीच्या लोकांचे काय कुटाणे असतील, काय असेल ते काय माहित नाही कुणाचं.
हम्म. हम्म.
अं, हे असेल, मोठमोठे कारखानदार असतील, कुणी काही असेल, कुणी काय, त्याच्यामुळे ते लोक बोलत नसतील.
हम्म. हो. हो. बरोबर.
आम्ही शेतकरी, आम्हाला काय, आम्हाला सगळे हे सारखे आहेत.
बरोबर.
सध्याच्या ह्याच्यामध्ये आमच्या मतदारसंघात कुठल्याही प्रकारचं काहीच नाही कमी, आम्हाला सगळं व्यवस्थित आहे. आणि तुम्ही समजच द्यायला तर मग आम्हाला काही पुरणारच नाही की आम्ही आयतं बसून खायला लागले.
<laughs> बरोबर.
कष्ट तर करावंच लागेल ना साहेब.
हो.
त्याची एक गव्हर्नमेंटची एक मदत आहे, ते फक्त आम्हाला शेतीला मालाला भाव पाहिजे, बाकी दुसरं काही नाही.
हम्म. हम्म.
त्याने मालाला भाव दिला ना, काही नाही हो, काही कमी पडत नाही.
हम्म. बळीराजाच आहे मग.
हो हो, बिलकुल बळीराजा.
अशा प्रकारे खूप छान अशी चर्चा दोन्ही आजोबांबरोबर आपण केलेली आहे. अं, आता इथून पुढच्या मतदारसंघात आपण जातोय. परळीतली एकंदर परिस्थिती आपण सर्वांनीच पाहिली. तर पुढच्या विधानसभा मतदारसंघात म्हणजे माजलगाव विधानसभा मतदारसंघ आहे, माजलगाव धारूर असा मतदारसंघ आहे तो.
हो.
माजलगाव धारूर मतदारसंघाची काय परिस्थिती आहे, तिथल्या लोकप्रतिनिधींवर लोक खुश आहेत का? सगळ्यांचाच आढावा आपण येत्या भागात बघूया.